तेल्हाराचे रस्ते हर हर महादेवच्या गजराने दुमदुमले. श्रावण सोमवार ठरला अविस्मरणीय. भव्य कावड यात्रेचा जल्लोष, शिवभक्तांचा उत्साह उंचावला. तेल्हारा शहर, चौथा श्रावण सोमवार महादेवाच्या भक्तांसाठी खास दिवस. या निमित्ताने तेल्हारा शहरात नजारा अगदी भक्तिरसात रंगलेला होता. पहाटेपासूनच हर हर महादेव, बोल बंब या गजराने शहर दुमदुमले होते. सकाळपासूनच गौतमेश्वर महादेव मंदिरात भाविकांची गर्दी उसळू लागली होती. विविध मंडळाचा उत्स्फूर्त सहभाग. यावर्षीची कावड यात्रा विशेष भव्यतेने पार पडली. शहरातील जुने शहरवासी मंडळ, एक नंबरवासी मंडळ, एकता मंडळ इंदिरानगर, न्यू जय भवानी मंडळ, जय भवानी मंडळ तसेच शिवभक्त मंडळ पालखी सोहळा याचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सर्व मंडळांनी आपापल्या खास पारंपरिक शैलीत शिवभक्तांना एकत्र करून मिरवणुकीत सहभाग नोंदवला. डीजेच्या निनादात, नगाऱ्यांच्या गजरात आणि हर हर महादेवाच्या घोषणांनी रस्ते दुमदुमले होते. मिरवणुकीचा मार्ग भक्तिरसात रंगलेला. मिरवणुकीची सुरुवात दुपारीच्या सुमारास 12 वाजता झाली. न्यू जय भवानी मंडळ व जय भवानी मंडळाने मालटियाल भवानी मंदिर मार्गे छत्रपती शिवाजी चौक गाठला, तर जुने शहरवासी मंडळाने नगर परिषद येथून प्रारंभ करत पोलीस स्टेशन समोरून महाराणा प्रताप चौक, जय बजरंग चौक, छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शिवाजी चौक, आठवडी बाजार मार्गे मिरवणुकीचा भव्य जल्लोष साजरा केला. सर्व मार्ग भक्तिरसाने न्हावून निघाला होता. रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले नागरिक या जल्लोषाचे साक्षीदार बनले. गौतमेश्वर महादेवाला जल अर्पण करून मिरवणुकीत सामील झालेले हजारो शिवभक्त अखेर श्री गौतमेश्वर महादेव मंदिरात पोहोचले. येथे त्यांनी जलाभिषेक करत महादेवाला जल अर्पण केले. मंदिर परिसरात भाविकांची सकाळपासूनच प्रचंड गर्दी होती. वारंवार हर हर महादेवाच्या घोषणा देत शिवभक्तांनी मंदिर परिसर दुमदुमून सोडला. काही भक्तांनी महादेवाला बेलपत्र अर्पण केलं. शिवभक्तांसाठी विशेष सेवा. शिवभक्तांच्या सेवेसाठी शहरातील मंडळे व भक्तांनी विशेष उपक्रम राबवले. टॉवर चौक येथे सर्वांसाठी फराळ वाटप करण्यात आले. थंड वातावरणात थकलेल्या कावडवासियांसाठी मा लटियाल भवानी मंदिरात दूध वाटप करण्यात आले. यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. शिवभक्तांना थकवा विसरून पुन्हा उत्साहाने महादेवाच्या नामस्मरणात सहभागी होताना पाहून उपस्थितांचे मन भारावून गेले. या भव्य कावड यात्रेसाठी तेल्हारा पोलीस प्रशासनाने विशेष बंदोबस्त ठेवला होता. गर्दी नियंत्रणासाठी प्रत्येक चौकात पोलीस तैनात करण्यात आले होते. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी वाहतूक शाखेनेही काटेकोर नियोजन केले होते. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.